दैनिक स्वराज्य तोरणच्या 16व्या वर्धापन दिनानिमित्त सन्मान वर्दीच्या चौथ्या स्तंभाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात पूर्ण वातावरणात रविवार दिनांक 22 सप्टेंबर 2024 रोजी BNN महाविद्यालयाच्या सभागृहात शिवसेना भिवंडी लोकसभा संपर्क प्रमुख तथा भिवंडी पूर्वचे माजी आमदार रुपेश दादा म्हात्रे यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाला. यावेळी विशेष सत्कार मूर्ती म्हणून भिवंडी लोकसभेचे खासदार सुरेश गोपीनाथ म्हात्रे उर्फ बाल्यामामा, ठाणे शहर वाहतूक विभागाचे पोलीस उपायुक्त पंकज शिरसाट उपस्थित होते. तसेच समाज कल्याण न्यासचे अध्यक्ष डॉक्टर सोनिया काशीनाथ पाटील, RSP कायदेविषयक सल्लागार KD Patil, BNN महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर अशोक वाघ, भिवंडी मनपाचे माजी उपमहापौर मनोज मोतीराम काटेकर, भिवंडी मनपा शिक्षण मंडळाचे माजी सभापती सुंदर नाईक, डॉक्टर जालिंदर भोर विश्वस्त साईबाबा शिर्डी संस्थान, ठाणे जिल्हा मजूर फेडरेशनचे माजी अध्यक्ष पंडित नकुल पाटील, दैनिक समर्थ गावकरीचे संपादक डॉक्टर विश्वासराव आरोटे, RSPचे विभागीय समादेशक दिलीप विष्णू स्वामी, RSP commander doctor Manilal Ratilal Simpi, Mahadev Kshirsagar, Shiv Sena Bhiwandi जिल्हा प्रमुख मनोज गगे, मनसे भिवंडी शहर प्रमुख मनोज गुलवी, मालसेज नागरिक सहकारी पतसंस्थेचे संस्थापक अध्यक्ष हबप चंद्रकांत महाराज डुमरे, महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे नवी मुंबई जिल्हा अध्यक्ष दशरथ चव्हाण, विष्णू भुरे, उत्तमराव कानवडे, शिवसेना उपशहर प्रमुख डॉक्टर भगवान ठाकूर, कैलासनगर वलपाडा गावातील प्रसिद्ध उद्योजक अरुण बालाराम पाटील, माजी सरपंच संजय कृष्णा पाटील, माणिक पाटील, स्वराज्य तोरणचे कार्यकारी सदस्य डॉक्टर विनोद पाटील, पंडित पाटील, संतोष पाटील, संजय नाईक, जगदीश पाटील, प्रितेश पाटील, डॉक्टर नितीन नारायण पाटील, सह्याद्री पतसंस्थेचे मुख्य कार्यकारी अधिकारी ॲडव्होकेट संजय यशवंत पाटील, पोलीस पाटील संघटनेचे माजी अध्यक्ष सोमनाथ बाळाराम ठाकरे आदी मान्यवर, RSP अधिकारी व मोठ्या संख्येने पत्रकार उपस्थित होते. यावेळी दैनिक स्वराज्य तोरणच्या 16व्या वर्धापन दिन विशेष अंकाचे मान्यवरांच्या शुभ हस्ते प्रकाशन करण्यात आले. कार्यक्रमासाठी उपस्थित असलेल्या मान्यवरांचा सन्मान दैनिक स्वराज्य तोरणचे संपादक डॉक्टर किशोर पाटील आणि स्वराज्य तोरणचे कार्यकारी सदस्य यांनी केला. मान्यवरांच्या शुभ हस्ते RSP अधिकारी आणि सर्व पत्रकार बंधूंचा सन्मान साल, पुष्पगुच्छ, सन्मानचिन्ह देऊन करण्यात आला. स्वराज्य तोरणच्या जडणघडणीत ज्यांनी ज्यांनी सहकार्य केले त्या सर्वांचे आभार संपादक डॉक्टर किशोर पाटील यांनी प्रास्ताविक करताना मानले. या वाढदिवसानिमित्ताने खाकी वर्दीचा सन्मान व पत्रकारांचा सन्मान करण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन भिवंडीच्या बुलंद आवाज राजेंद्र पाटील यांनी केले, तर आभार प्रदर्शन डॉक्टर प्राध्यापक विनोद हनुमान पाटील यांनी केले.
आगरी समाज उन्नती मंडळ आणि आगरी भूषण म्हणून ज्यांना आपण नेहमीच सन्मानित केलेलं आहे, असं सन्मान्य भगवानजी ठाकूर साहेब, शिवसेनेचे सन्मान्य जिल्हा प्रमुख मनोजी गगे साहेब, सन्मान्य विनोदजी पाटील साहेब, मंचावर उपस्थित असलेले सर्व सन्मान्य मान्यवर, समोर उपस्थित असलेले RSPचे सन्मान्य सर्व अधिकारी, खरं तर इथे शिंपी सरांचा नामोल्लेख बऱ्याचदा झाला, खरं तर माझी आपल्याशी जास्त ओळख नाही, तरी देखील आपण सर्वजण आजच्या या कार्यक्रमात उपस्थित आहात, आपलं स्वागत आहे. त्याचप्रमाणे सन्माननीय किशोरजी पाटील यांच्यावर प्रेम करणारे त्यांचे सर्व ग्रामस्थ, नातलग आणि उपस्थित असलेले सर्व बंधू आणि भगिनी, आणि खऱ्या अर्थाने जो कार्यक्रम आहे, पत्रकार म्हणून त्यांनी जो नाव आपल्या या तालुक्यामध्ये नव्हे तर जिल्ह्यामध्ये केलेला आहे, त्यांना सहकार्य करणारे त्यांचे सर्व सहकारी पत्रकार बंधू आणि भगिनी, आज 16 वर्ष अखंडितपणे आपण स्वराज्य तोरण ह्या साप्ताहिकाचं वाचन करतो, साप्ताहिक नेहमी वाचत असतो, दैनिक सॉरी, या दैनिकाच्या माध्यमातून नेहमीच आपल्या समाजातील तळागाळातल्या लोकांच्या अडीअडचणी असतील किंवा समाजाला चांगलं प्रबोधनात्मक काम असेल ते करण्याचं काम सन्माननीय किशोर पाटील हे करत आहे. खरं तर हे काम करत असताना एक निडर पत्रकारिता अशा पद्धतीचं काम केलं तरच खरं समाजामध्ये नाव होत असतं आणि तशा पद्धतीचं काम ते करत आहे. आज त्यांचा वाढदिवस आहे, मी वाढदिवसानिमित्ताने त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. आणि खरोखर वाढदिवसानिमित्ताने आपण एक चांगल्या कार्यक्रमाच्या माध्यमातून एक खाकी वर्दीचा सन्मान, त्याचबरोबर पत्रकारांचा सन्मान अशा पद्धतीचं काम या ठिकाणी करत आहात. मी आपल्या कार्याला सलाम करतो. आणि आपण आयुष्यामध्ये पैसा किती कमवला त्यापेक्षा माणसं किती जमवली हे खूप महत्वाचं असतं आणि तशी माणसं जमवण्याचं काम निश्चितपणे सातत्याने करण्याचा प्रयत्न ते करत आहेत आणि ही माणसं जमवण्याचं काम त्यांच्या माध्यमातून होतंय. आज या ठिकाणी RSP जे जवान या ठिकाणी आहेत, अधिकारी आहेत, खरं तर आपण सर्वजण ट्रॅफिकच्या समस्या असू देत, आंदोलन असू देत, ज्या ज्या ठिकाणी आवश्यक असेल अशा ठिकाणी राखीव पोलीस दलाचं काम आपण सर्वजण करता आहात. समाज आपल्या कार्यामुळे निश्चितपणे एक सुरक्षिततेची भावना जी आहे समाजामध्ये ती आपल्या कामामुळेच त्या ठिकाणी निर्माण होते. आज आम्ही पाहिलं की मागील 4-5 दिवसापासून भिवंडीमध्ये त्या ठिकाणी काही गोष्टी ज्या आहेत अशा घडल्या की त्यामुळे निश्चितच दुर्दैवी घटना घडल्या. त्या दुर्दैवी घटनांमुळे भिवंडीचं वातावरण अतिशय दूषित झालं. मी या ठिकाणी आपल्या माध्यमातून, खरं तर या ठिकाणी सर्वच पत्रकार बंधू भगिनी आहेत, आपल्या माध्यमातून मी सर्व समाजातील लोकांना, हिंदू असतील, मुसलमान असतील, शीख असतील, ईसाई असतील, प्रत्येक धर्मीयांना या ठिकाणी मी आपल्या माध्यमातून आवाहन करेन की आपला हात जो शहर आहे, हा शहर म्हणजे एक प्रकारचा मिनी भारत आहे. ह्या मिनी भारताला आपल्याला सुरक्षित ठेवायचं असेल तर आपण सर्वांनी सलोख्याची भावना जपली पाहिजे. आपल्या सर्व जाती धर्माच्या लोकांना सोबत घेऊन चांगल्या प्रकारचं काम केलं पाहिजे. जे लोक अशा प्रकारच्या घटना घडवण्याचा प्रयत्न करतायत त्यांचा उद्देश त्या ठिकाणी सफल होऊ न देता तो उद्देश त्या ठिकाणी थांबवण्याचं काम आपण सर्वांनी केलं पाहिजे. मी आपल्या माध्यमातून ते आवाहन करतो. खास करून मी हिंदू आणि मुस्लिम बांधवांना आवाहन करतो की आपण गेले अनेक वर्ष भिवंडीमध्ये चांगल्या प्रकारचा जातीय सलोखा निर्माण केलेला आहे. तो जातीय सलोखा अशाच प्रकारचा कायम अबाधित राहिला पाहिजे, यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करूया. दूषित भावनेने कुणाला राजकीय फायदा होत असेल तर त्याचा उद्देश त्या ठिकाणी सफल होऊ देता कामा नये. अशा प्रकारचं मी आपल्या माध्यमातून सर्व जनतेला या ठिकाणी आवाहन करतो. खरं तर आपल्याला वाहतुकीच्या नियमांच्या काही गोष्टी आपल्याला शिरसाट साहेबांनी सांगून गेलेल्या आहेत. खरोखरच वाहतुकीचे नियम आपण पालन केलं पाहिजे, त्यामुळे आपला वेळ देखील वाचेल आणि बऱ्याचशा गोष्टी ज्या वादातीत असतात त्या होणार नाहीत. बऱ्याचदा वाहतुकीच्या नियमांमुळे देखील वाद झालेले आहेत, ऍक्सिडेंट झालेले आहेत. आपले तरुण मुलं त्या ऍक्सिडेंटमुळे गेलेली आहेत. ज्याप्रमाणे त्यांनी सांगितलं की आपल्याला हेल्मेट घालून प्रवास केला पाहिजे, कारण एक तरुण एखाद्या घरातला गेल्यानंतर तो तरुण जात नाही तर त्या घराची 20 वर्ष वाया जातात आणि त्या घराला खऱ्या अर्थाने समाजामध्ये खूप मागे गेल्यासारखं वाटतं. म्हणून सर्व तरुणांनी खऱ्या अर्थाने या तत्वांचं पालन केलं पाहिजे, आपण ट्रॅफिकचे नियम फॉलो केले पाहिजेत. आज या स्वराज्य तोरणच्या माध्यमातून मी किशोर पाटील यांना शुभेच्छा देतो की आपल्या ह्या दैनिक स्वराज्य तोरणच्या माध्यमातून अशाच प्रकारचे चांगले निर्भीड पत्रकारिता या ठिकाणी आपण करत राहा. आपले सर्व जे बाकी इतर पत्रकार आहेत त्यांना देखील मी शुभेच्छा देतो की आपल्या माध्यमातून देखील समाजामध्ये चांगल्या गोष्टी घडाव्यात अशा प्रकारचा प्रयत्न करा. माझ्याकडून पुन्हा एकदा शुभेच्छा देऊन मला या ठिकाणी आपण जो बोलावून सन्मान केला, अध्यक्ष स्थान दिलं, त्याबद्दल मनापासून आभार व्यक्त करतो आणि थांबतो.
वर्धापन दिन हा नेहमी पावसामध्ये असतो, मग तो मी साजरा करत नसतो. आणि आजचा दिवस असतो 22 सप्टेंबर, हा माझा वाढदिवस असतो. त्याच्यामुळे माझ्या वाढदिवसाच्या दिवशी हा वर्धापन दिन साजरा करतो, कारण वाढदिवस साजरा करत नसतो, त्यानिमित्ताने वर्धापन दिन साजरा करतो. आणि त्या वर्धापन दिनानिमित्ताने काहीतरी नवीन वेगळं काहीतरी करायचा उद्देश असतो. त्यामुळे आज या ठिकाणी सन्मान वर्दीचा चौथ्या स्तंभाचा हा कार्यक्रम राबवला. या कार्यक्रमाला पोलीस उपायुक्त येऊन गेले, त्यानंतर भिवंडी लोकसभेचे खासदार, माजी आमदार, बरेचशी सर्व ज्येष्ठ पत्रकार मंडळी, त्याचप्रमाणे राजकीय नेते मंडळी, सामाजिक कार्यकर्ते यांनी मोठ्या संख्येने इथे उपस्थित राहून, तसेच माझे कुटुंबीय सर्वांनी उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवली. त्यामुळे या सर्वांचे स्वराज्य तोरण परिवाराकडून मी मनपूर्वक आभार मानतो. त्याचप्रमाणे RSP अधिकारी या ठिकाणी मोठ्या संख्येने आले. या RSP अधिकारी वर्गाचे देखील स्वराज्य तोरण परिवाराकडून मी मनपूर्वक आभार मानतो.
साहेब, तुम्ही टायमिंगला खूप व्हॅल्यू देता. मी बघितलं, मी स्वतः तुमच्यासाठी एक ठिकाणी थांबलो होतो, तुम्ही माझ्या आधी अर्धा तास येऊन थांबले होते. त्याबद्दल तुम्ही टायमिंगला खूप व्हॅल्यू देता. तुम्ही कार्यक्रमही टायमिंगमध्ये चालू केला, कार्यक्रम टायमिंगमध्ये संपवला त्याबद्दल. आणि जे पदाधिकारी येणार होते ते टाईममध्ये आले नाही, त्याबद्दल थोडीशी.
वस्तुस्थिती अशी आहे, 11चा टाईम दिला होता, पण आता आपण इंडियन टाईम बोलतो तर आपल्याला असं वाटतं की आपण कधीही जावं आणि काहीही करावं. परंतु ज्या वेळेला एखाद्याला ट्रेनला जायचं असतो, त्याला एका सेकंदाची जरी उशीर झाला तरी त्याला ट्रेन मिळत नसते, तेव्हा त्याला समजते त्या वेळेची किंमत. म्हणून मी सर्वांना एक आवाहन केलं की वेळेला किंमत द्या, कारण आपण एखाद्याला शब्द दिला तर तो पाळला पाहिजे. आता या ठिकाणी अशा अनेक उपस्थितांनी अनेक उपस्थित राहिले नाही, त्यांच्यामुळे हा कार्यक्रम उशीर झाला. आपण त्यांच्यासाठी थांबलो होतो, परंतु ते आले नाही, तरी त्यांचं स्वागत करतो की ते पुढच्या वेळेला लवकर येतील. आणि जे माझे पत्रकार बंधू होते त्यांना एक विनंती करतो की पुढच्या वेळी जर येताना आपण लवकर यावं, कारण एखाद्याचा टाईम असतो, प्रत्येकजण टायमाला किंमत देत असतो. आपण जर टायमाला किंमत दिली नसते तर आपल्याला काहीच व्हॅल्यू नाही त्या गोष्टीचा. म्हणून प्रत्येकाने वेळेला किंमत द्या. वेळ ही फार महत्त्वाची असते, कधी निघून जाईल, कारण एखादा क्षणाचाही देखील विलंब केला तरी अपघात होऊ शकतो. म्हणून वेळेला किंमत द्या, हेच मी आवर्जून या वाढदिवसानिमित्तानं सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तुम्हाला राज्य पत्रकार संघटनेच्या वतीने राज्य सरचिटणीस डॉक्टर विश्वासराव आरोटे यांनी तुम्हाला एक संघटनेचं बोट चिन्ह असलेलं एक घड्याळ दिलं, ते त्या घड्याळाचा तुम्ही टाईमनुसार योग्य रीतीने वापर करावा ही राज्य पत्रकार संघटनेच्या वतीने विनंती.
त्यांनी अगोदरच मला दिलेला आहे, तो मी माझ्या कार्यालयात लावलेला आहे आणि त्या कार्यालयात त्या टायमिंगमध्ये मी बरोबर माझ्या कुठलीही गोष्ट असली का मी एखाद्याला टाईम दिला की त्या टायमाला मी पोचत असतो.